नगरसेवक होऊन राज्यकर्ता झाला.
हॅलो.
यानंतर सतीश कावडे यांनी तयार राहायचे, त्यानंतर गणेश तात्या या दोघांनी तयार राहायचे.
कृपया शांतता धारण करावी. पहिल्यांदा मला वाटतं त्या लोकांना नाव घ्यायची गरज नाही आणि नाव घेऊन मी माझ्या शब्दाचा अपमान करणार नाही. की बाबा, हे फक्त ट्रेलर आहे, पिक्चर त्या दिवशी बघायला मोर्चा दिवशी. मला वाटतं आज अमरीश पुरी जर आला असता तर नक्कीच बोलला असता, हे पब्लिक बघितल्यानंतर मोगॅम्बो खुश हुआ. एवढी ताकद. आवाज कमी आहे का? एक 2-3 मिनिटं बोलणार.
ए दादा, बस खाली जरा.
निश्चित हे केलं असतं. आणि मला वाटतं आजचा हा मोर्चा एका जाती धर्मापुरता नाही तर बाबासाहेबांच्या अवलादीच्या वतीने आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. आणि मला वाटतं हा मोर्चा कोणाच्या अंगावर जाण्यासाठी नाहीये, जे कोणी अंगावर येतील त्याला शिंगावर घेण्यासाठी मात्र नक्कीच आहे.
हा बिल. लावायला.
हा मोर्चा कोणाच्या ताटात माती कालवण्यासाठी नाही, आरक्षण अॅट्रॉसिटीच्या माध्यमातून आम्हा बहुजनाच्या ताटात कोणी माती कालवत असेल त्याच्या तोंडात माती घालण्यासाठी आपण सर्वांना लक्षात घ्या. हे आरक्षण रद्द करण्याची भाषा करतात. बहुजन समाज कुणा पुढे झुकणार नाही. बहुजन समाज कुणा पुढे झुकणार नाही. अभय मोडेल पण तो कुणा पुढे वाकणार नाही. संविधानातील आर्टिकल 15 आणि 17 असेपर्यंत तूच काय बे, तो बापही अॅट्रॉसिटी बद्दल नाही. म्हणणं आहे त्याचं अॅट्रॉसिटी रद्द करा. भारतीय संविधानाच्या आर्टिकल 15 मध्ये स्पष्ट सांगितलं, जात असेपर्यंत अॅट्रॉसिटी कुणाच्या बापालाही रद्द होणार नाही. मी मागणी करतो, जेव्हा कोणी अॅट्रॉसिटी रद्द करत असेल त्याला दोन ओळी सांगतो, घे घे 12च्या अॅट्रॉसिटी घे, घे 12च्या अॅट्रॉसिटी घे, तुझी बहीण आम्हाला दे आणि मग घे 12च्या.
कृपया मोर्चे संदर्भ दादासाहेबांना विनंती आहे आपण.
दादा, दोन ओळी, दोन ओळी. धर्मान संस्कृतीच्या नावाखाली वापरले आमच्या माय बहीण. मी नाव घेत नाही कुणाचं, मी आता सांगितलं, नाव घेऊन मी माझ्या शब्दाचा अपमान करणार नाही. धर्म, अरे धर्मान संस्कृतीच्या नावाखाली अरे वापरले आमच्या माय बहीण. आता तुझी माय आणि बहीण आम्हाला दे आणि मग घे 12च्या घे अॅट्रॉसिटी घे.
जाता जाता एवढंच सांगतो, एक लक्षात घ्या, आजचा हा मोर्चा मराठा हटाव आणि बहुजन बढाव आपण सर्वांनी लक्षात घ्यावं.
यानंतर सतीश कावडे.
एक एक सेकंद फक्त महत्वाचं. दादा एक एक सेकंद, एक दादा एक सेकंद, फक्त एक सेकंद, एक दादा एक सेकंद. मी एवढंच सांगतो फक्त, बाकी काही नाही. महत्वाचं लक्षात घ्या. एक एक सेकंद प्लीज, विनंती, माफी मागतो मी सर्व. एक लक्षात घ्या, आजचा मोर्चा सगळ्या मराठ्याच्या विरोधात आहे, कारण ब्राह्मणांनी अट्रॉसिटी रद्द करा म्हटलं नाही. म्हणून आपल्याला हे सांगायचं ब्राह्मणाला की ब्राह्मणाला कोणीच विरोध केला नाही, फक्त मुख्यमंत्री होण्यासाठी विरोध केला असेल तर मराठा असलेल्या एकनाथ खडसेंनी. हे सांगून त्यालाही जवळ घ्या. ओबीसी वाल्याला सांगा मराठ्याची मागणी आहे, त्याला कळलं अरे किती आम्ही घासत बसलो तरी आम्हाला आरक्षण आर्थिक निकषावर भेटणारच नाही. थोडा मुद्दा बदलला, त्याने सांगितलं आम्हाला ओबीसी मध्ये ऍड करा. ओबीसी बांधवांनो, ज्या दिवशी ओबीसी मध्ये जर मराठा माजलेला समाज जर ऍड केला तर तुमचं काही खरं नाही. हे त्यांना सांगा आणि त्यांनाही ऍड करा. SC ST तर सोबत आहेतच. एवढी विनंती करतो. आणि मोर्चे तारीख सुद्धा आपण सर्वांनी जाहीर करा, बंद नाहीत माहित आहे तुम्हाला. कारण परत नेत्याला सांगतो, कोण्या पक्षात जर असाल तर बाबा समाजापुढे कोणी मोठं नाही सर्वांनी.
सतीशजी कावडे, धन्यवाद Dadasaheb Shelke.
अशोकराव चव्हाण का आपल्या मायबापाला काय लागून गेले नाहीत, त्यांनी म्हटलं तेवढा राग आला.
दादासाहेबांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि पाचारण करतो सतीश कावडे यांना.
म्हणून आपण सगळेजण बाबासाहेबांच्या अवलाद म्हणून या ठिकाणी आलो, तेवढं लक्षात घ्यावं. आणि हदगाव तालुक्याच्या वतीने माझ्यावर जी जबाबदारी टाकशाल, जेवढ्या गाड्या आणायच्या तेवढी एक जबाबदारी या ठिकाणी मी स्वीकारतो आणि थांबतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे हम सब, हम सब. जय भीम, धन्यवाद.
सतीशजी कावडे सर. यानंतर गणेश तादलापूरकर तयार राहायचंय, सूचना करा प्लीज.